愛してるより愛してることを伝える言葉がないのは、きっと言葉に頼らずあなたのことを抱きしめて愛伝えるためなのか。
हॅलो, नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आपल्या Vanashri Villa Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आणि आमच्या मागच्या व्हिडिओलाही तुम्ही खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तर मंडळी, आमच्याकडे एक छान असा राजयोग जुळून आलेला आहे आणि तो काय आहे हे आम्ही आज तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, जीवनात नवीन नवीन गोष्टी शिकणे, वेगवेगळे अनुभव घेणे हे फार गरजेचे असते. त्यानिमित्ताने आपण स्वतःला अपडेट ठेवत असतो. नवीन स्किल्स म्हणजे कौशल्य प्राप्त करता येतात, आपला आत्मविश्वास वाढतो. त्यानिमित्ताने नवीन नवीन लोकांच्या भेटीगाठी होतात आणि मग आपलं जीवन अधिक रोमांचक बनतं. आमच्याबाबत सांगायचं झालं तर सध्या राजहंस पालन या नवीन अनुभवातून आम्ही जात आहोत. आम्ही राजहंस आणले त्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्हाला आमच्या पालापाचोळ्यात एक अंड सापडलं, पण ते आकाराने मोठं होतं आणि आमच्या लक्षात आलं की हे राजहंसाचं अंड आहे. आणि मग आम्हाला ते फार विशेष वाटलं, कारण तसं त्यांचं अंडी देणं, प्रजनन ह्या सगळ्या गोष्टी दुर्मिळ आहेत. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांचे जे घर आहे त्याच्यात थोडंसं गवत एका कोपऱ्याला ठेवलं. मग तिथे तिने हे दुसरं अंड दिलं. एक दिवसाआड अंडी देते ती. आणि मग आता हे अंडे, मग आम्ही थोडासा त्याचा अभ्यास सुरू केला आणि सध्या तर हे अंडे आम्ही ह्या एका मातीच्या भांड्यामध्ये थोडंसं थंड हवेला असं स्टोअर करत आहोत. अंडी देण्यासाठी आम्ही तिला तयार करून ठेवलेली जागा तिनेही पसंत केलेली होती, पण मग ते अंड थोडंसं इकडे तिकडे गडबडून जायचं म्हणून मग आम्ही असं विटा लावून व्यवस्थित तिथे लेवल केली आणि मग तिथेच ती नियमित एक दिवसाआड अंड देत होती. आणि मग या काळात कोंबड्या, सॉरी, राजहंस कसे थोडेसे आक्रमक होतात, मग कोंबड्यांसाठी आम्ही ही थोडीशी अंडी देण्यासाठी वेगळी जागा तयार केली आणि कोंबड्याही तिथे अंडे देत आहेत.
मस्त आहे.
राजहंस साधारण 3 ते 8 अंडी देतात. आमच्याकडे तिने 6 अंडी दिली. एखादं अंड तिने तिच्या मूळ ठिकाणी पण दिलेलं असावं.
त्यानंतर मात्र ती मग त्या जागेवरून काही उठत नव्हती. म्हणजे मग आमच्या लक्षात आलं की आता ही खूड आलेली आहे, म्हणजे आता ती अंडी उबवण्यास तयार झालेली आहे. मग आम्ही हे नारळाच्या ज्या झावळ्या होत्या त्याच्यापासून तिच्यासाठी एक घरटं तयार केलं आणि ते मुख्य घरात थोडंसं आता तिला सेपरेट करणं गरजेचं होतं इतर पक्ष्यांपासून. मग आम्ही हे तात्पुरतं असं जुगाड केलं, घरच्या घरी आम्ही हे पार्टिशन ठोकून घेतलं आणि हे सगळी ठाकठोक चालू होती तरी ती काही जागेवरची हलली नाही. आणि मग त्यानंतर ती जागा आम्ही स्वच्छ करून घेतली, तिथलं आधीचं गवत काढून तिथे नवीन नेस्ट ठेवून त्याच्यात ही अंडी रचून घेतली आणि ती लगेच त्या अंड्यांवर येऊन बसली आणि त्या अंड्यांचा तिने मस्त ताबा घेतला. म्हणजे आता आमची पहिली जबाबदारी तरी संपलेली होती इथे, की तिला आम्ही अंडी उबवण्यासाठी एक छान सेफ सुरक्षित योग्य जागा तयार करून दिलेली होती. आणि हा बघा आमचा राजस म्हणजे नर राजहंस, तो इथे पहारा देत असतो. ती मध्ये अंडी उबवत बसलेली असते आणि तो बाहेर पहारा देत असतो. आपल्याला ते फार तिथे जवळ जाऊ देत नाही तो.
ती एक उपजतच भावना आहे. मादी अंडे द्यायला बसली की नर तिच्या संरक्षणासाठी बाहेर उभा राहतो आणि बरोबर वेळेवेळेला सगळं चालतं ते त्यांचं.
हम्म. थोड्या वेळात ठेवून देऊ.
तिथं आपण काही हस्तक्षेप नाही केला तरी पण चालतं.
हो ना, चालतं.
हो.
आणि म्हणजे ते इन्क्युबेटरमध्ये अंडी आपल्याला हाताने घोळावे लागतात, उलटपालट करावे लागतात.
हं, हं. हो, उलट-पालट करावे लागतात. हं.
पण इथे ती सगळं सांभाळून घेते.
ती सगळं तीच पाहून घेते. हो, हो, हो. हे सगळं नॅचरल आहे हे सगळं. हो.
म्हणजे हे खरंच किती विशेष आहे ना.
हं. हो ना.
चला तर अशा प्रकारे आमचा हा राजयोग आमच्याकडे आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही.
हं. आणि हाच शेअर करणार होतो आम्ही.
हां, तर आमचा राजयोग तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
<chuckles> हां.
तर आता मंडळी बघा, इथे असं हे चुलीभोवती आमचं सगळं सकाळची वेळ जात असते आणि त्यात किती वेळ निघून जातो कळतच नाही. मग पुढचे सगळे कामं लांबत असतात. मग आम्ही काय करतो, चुलीभोवतीच मग आई जी भाजीची पूर्वतयारी, भाजी सोलणे, खुडणे, कापणे, लसूण सोलणे, पेपर वाचन वगैरे हे सगळं चुलीभोवतीच मग करून घेतो.
लसूण सोलणे, पेपर वाचणे. त्याच्यात मग पुढचा वेळ आपला वाचून जातो, नाही तर मग खूपच उशीर होतो पुढच्या स्वयंपाकाला.
वेळही वेळ होऊन जातो.
हं.
कुठे जातो वेळ समजतच नाही या चुलीभोवती.
समजतच नाही. थोडा गारठा पण असतो, त्यामुळे उठावंसंही नाही वाटत.
हां, उबदार वाटतं तिथे, एक कोझी फिलिंग येतं.
उबदार वाटतं. हो.
आणि थोडं एक विकेंड आणि सुट्ट्यांचा पिरियड होता, त्याच्यामुळे माझी बहीण अवंती आणि तिची मुलगी समीरा या पण आलेल्या होत्या मालेगावला.
हं.
मग सगळे चुलीभोवती बसून मस्त गप्पा करत बसलो होतो.
ही राजहंसांची पुढच्या पिढीची मुहूर्तमेढ पाहुण्यांदेखत झाली, त्यामुळे त्यांनाही खूप मजा आली. यालाच म्हणतात राजयोग, नाही का?
म्हणजे लोकांसाठी तरी राजयोगाची काहीतरी वेगळी व्याख्या असेल, कुंडली म्हणा, नशीब म्हणा, पण आमच्यासाठी तरी हाच राजयोग आहे.
हां हां, कारण ती आली आणि दुसऱ्या दिवशीच तिने अंड दिलं. नाही तर आम्ही जेव्हा बाकीचे व्हिडिओ पाहतो ना, तेव्हा त्यांच्याकडे वर्षानुवर्ष अंडी नसतात.
हां.
हो, हां, एकदाच अंडी देतो.
तसं पाहायला गेलं तर राजहंस वर्षातून एकदाच अंडी देतात आणि त्यांचा वंश तसा विरळ आहे.
विरळी. हो हो,
त्याच्यामुळे ते आल्या आल्या आपल्याकडे सुरुवात होणे म्हणजे खरंच बुवा आम्ही हा राजयोगच म्हटला पाहिजे.
राजयोगच म्हटला पाहिजे. राजहंसांचा राजयोग आहे तो.
हां.
आणि तो पण राजश्रीच्या घरी.
<laughs> तर आता आम्ही एक शेतात फेरफटका मारायला आलो आहोत.
हां.
आमची सगळी वरात इथे गव्हाच्या शेतात आलेली आहे आणि शेतात आल्या आल्या मला आहे ना असं हे, मी तर लगेच गवत निंदायला लागून जाते. आणि मग इथे आम्ही शंकर त्याच्या आईकडून थोडंसं कामांचं आढावा वगैरे घेऊन घेतो. आणि मग त्यानंतर आमचा नेहमीचा जो आवडता प्रोग्राम असतो तो चुलीभोवती चुलीवर चहा पिणे. चुलीवर बनवलेला चहा हा herbal tea बनवतात त्या मावशी आणि त्याची चव फार विशेष असते.
छान असते एकदम.
हां, तर हां, तर त्याची यावेळेस आम्ही त्यांना टिप्स काय बुवा विशेष त्यातल्या विचारल्या, तर त्यांनी सांगितलं की किसलेलं आलं, गवती चहा आणि तुळशीचे पानं आणि मंजुळा वाळवून त्याची पावडर करून ते चहा करताना त्यात टाकत असतात.
हो, लहान मुलंसुद्धा पितात. हो हो, विचारलं.
आणि हा कोरा चहा असतो, दूध नाही टाकत.
हो, दूध नाही टाकत ते त्याच्यात. हां हां,
आणि ते पावडर केल्यामुळे त्याचं अर्क चांगला उतरतो चहामध्ये आणि मस्त छानपैकी असं herbal tea तयार होतो.
हो हो, त्याला वेगळीच टेस्ट असते. त्यामुळे लहानांनी सुद्धा घेतला तो चहा. हा वेगळाच लागतो बुवा.
हां हां.
आधी नाही नाही म्हणायचे, पण नंतर घ्यायला सुरुवात करून दिली.
त्यानंतर घरी आल्यावर इथे वनश्री तिच्या समीरा दिदीबरोबर बसून मोबाईलवर काय तिचे व्हिडिओ बघते आहे. आणि सध्या तिची संजना दिदी हॉस्टेलला असल्यामुळे तिला तिची फार एक कमी जाणवत असते. आणि ही दिदी आल्यामुळे तिचे 2-3 दिवस खूप छान गेले. ती तिच्यासोबतच असायची आणि छान खेळत होती तिच्याबरोबर. तर कसं आहे, मुलांना मुलंच लागत असतात. चला तर मंडळी, हा छोटासा आमचा व्हिडिओ होता आजचा. हा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे सगळ्यांचे कमेंट्स आम्ही वाचत असतो आणि ते वाचून खूप छान वाटतं. चला तर पुन्हा भेटू. Thank you.